आरंभ शहर मध्यच्या विकास पर्वाचा शुभारंभ विकास कामांचा. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ. चौदा कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपांचा शुभारंभ. सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन. अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्टेट पार्कचे उद्घाटन. या शुभारंभ या कार्यक्रमाचा शुभारंभ उद्घाटन पालकमंत्री माननीय श्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या शुभ हस्ते अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसेच भाजपा आणि महायुतीचे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सोलापूर शहर सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या शुभारंभ सोहळ्याच्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून विकास पर्वात सहभागी व्हावे ही आग्रहाची विनंती.